हं, येऊ का आत?
हा या ना, बसा.
Thank you.
येताना काय त्रास बीस नाही ना झाला?
नाही नाही.
मस्त आलात ना?
हो हो, प्रवास अगदी छान झाला.
पाणी पाणी घ्या की.
Thank you.
चहा कॉफी वगैरे काय?
नाही नाही, नको नको, घेऊनच आलो येताना.
बरोबर, चालतंय.
अं, काय आहे आपली अं, कशी आहे वेब सिरीज काय?
हा, वेबसिरीज म्हणजे आपलं अं, गावाकडची लव्ह स्टोरी आहे, ते दाखवली आपण ते.
लव्ह स्टोरी? हे बघा, लव्ह स्टोरी असू दे नाही तर सामाजिक विषय असू दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण माझी पोरगी बोल्ड सीन किंवा कमी कपड्यातले जे काही सीन असतील तर अ, ते काही करणार नाही. आणि बाकी तुम्ही म्हणाल ते, म्हणजे तुम्ही म्हणाल तसं अ, त्याच्यावर माझं काही बंधन नाही आहे. पण अ, कला खूप आहे हं तिच्याकडे. हा, तुम्ही इन्स्टाचे व्हिडिओ बघितलेच असतील तिचे.
नाही.
नाही बघितलं का? तुम्हाला इन्स्टा अकाउंटची लिंक पाठवली होती की. बरं, थांबा, मी तुम्हाला अकाउंटच दाखवते तिचं. हे बघा. अं, छान आहेत ना? कसं एक्सप्रेशन?
छान आहेत की.
मी म्हटलं ना तुम्हाला, तिच्याकडे लय कला आहे अहो.
कला तर आहे तुमच्या मुलीत, पण कलेचे योग्य नाही.
म्हणजे?
तुम्ही तर बोललात की अं, माझी मुलगी बोल्ड सीन करणार नाही, रोमॅन्टिक सीन सीन करणार नाही, बाकी तुमची वेबसिरीज कशी पण असो. <laughs> ह्या तर तुमच्या मुलगीने पूर्ण बोल्डच कपडे घातलेत की, jeans pant, T shirt. T shirt इथं बांधायचा नसतो, खाली सोडायचा असतो. आणि खाली लोकांनी कमेंट सुद्धा काय छान छान केलेत कमेंट. बदाम पाठवल्यात, लव यू जान, अख्खा इन्स्टा हलवून टाकलंय, आणि काय पिल्लू जानू वाव खूप छान दिसते सुंदर. अजून लय बरंच काय कमेंट केल्यात, वाचून दाखवत नाही. आणि तुमच्या मुलीनं पण त्याला लाईक केलंय, thank you म्हणले अक्षी, तिला सुद्धा बदामाचे चिन्ह पुढे पाठवलंय. म्हणजे इन्स्टा रील्स वरती अंग प्रदर्शन केलेलं चालतं तुम्हाला, पण एखादं इथं गरीबाचं पोरग वेब सिरीज करतंय तर त्याला सतरा चौकशा करता तुम्ही. नाही, चौकशा करा, त्यात मला काय राग नाही. उलट ह्या क्षेत्रात उतरताना चौकशी करूनच उतरलं पाहिजे, कारण या क्षेत्रात फसवणारे लोक भरपूर बसलेले आहेत. पण चौकशी करण्या अगोदर आपण काय करतोय हे आपल्याला माहित पाहिजे आणि त्यानंतर चौकशी करायची. हो मॅडम, ही वेब सिरीज माझी पण बहीण बघणार आहे, माझे पण आई वडील बघणार आहेत, माझा पण भाऊ बघणार आहे, आणि उद्या चार लोकांत सांगताना सुद्धा मला अभिमान वाटेल की ही आमची वेब सिरीज आहे म्हणून, आणि ह्या वेब सिरीजमध्ये तुमची मुलगी हिरोईन आहे.
माफ करा, अं, माझं चुकलं.
त्याचा आता काहीच उपयोग नाही. मला एवढ्या मुलींच्या प्रोफाईल आल्या, पण मी फक्त आणि फक्त तुमच्या मुलीला सिलेक्ट केली आणि एक संधी द्यायचं ठरवलं, पण ती संधी तुम्ही गमावलीत.
हो, असं करू नका दादा. अहो तिच्यात खूप कला आहे. अहो, म्हातारा तिच्या कशाला काढताय? तिचं सिलेक्शन करा तुम्ही प्लीज, माझं ऐका.
ठीक आहे, माफी नका मागू, माफी मागणे इतका मी मोठा नाही, पण फक्त मला जे वाटलं ते मी बोललो. उलट मलाच माफ करा जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर.
हो नाही नाही,
फक्त मी एक तुम्हाला सांगण्याचा भाग म्हणून मी बोललो, बाकी काय नाही. ठीक आहे, मी तुमच्या मुलग्यांना रिजेक्ट करत करू, आम्ही वेबसिरीज चांगली करतो, पण बोल सीन वगैरे काही नाहीत माझ्या वेबसिरीजमध्ये. मी टाकतानाच तसं पोस्ट केली होती, पण तुम्ही विचारलं, पण ठीक आहे. फक्त एवढंच की रील्स बनवताना प्रत्येकाने भान ठेवा. जसे तुम्ही आत्ता माझ्यासमोर कपडे घालून आलात तसे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा रील्स बनवा. आणि आपल्या मराठी संस्कृती आहे, साडी नेसून सुद्धा मुली किती तर व्हायरल होत्यात, मिलियन मुलींमध्ये व्ह्यू आहेत. जर तुम्ही शॉर्ट कपडे घातले, टी शर्ट बांधून वरती रील्स बनवल्या तर लोक सुद्धा त्याच पद्धतीने कमेंट करतात. बोलताना ताईच बोलतो, जानू पिल्लू बोलत नाही.
होय,
जानू पिल्लू का बोलतो तर आपण कशा प्रकारे कपडे घालून आणि कशा प्रकारे रील्स बनवतो ना त्याच्यावरती लोक आपलं कॅरेक्टर ठरवतात.
आत्ता मला समजलं की मराठी संस्कृतीने सुद्धा ना फेमस होता येतं आणि आपण उगाच बसतो काहीतरी करत.
होता येत नाही तर होतच. तुमची चूक तुम्हाला समजली ना?
हो हो समजली.
तुम्हाला इथून पुढच्या मी सगळ्या डेट वगैरे कळवतो, कधी वेबसाईटला यायचं काय आहे ती सगळं आपण इथं पुढं बोलू.
धन्यवाद, मी तुमची खूप आभारी आहे.
आणि हो का, हे हे ॲग्रीमेंट आहे की किती एपिसोडमध्ये काय ते सगळं वाचा, त्यावरती नियम रूल्स वगैरे सगळे लिहिलेलं आहे इथं. आणि मग तुम्हाला जर काय अजून चेंज करायचं असेल तर मला सांगा, आपण करू इथं बसून सगळं. आणि मग खाली सही ती सही पुढचं आपण करू सगळी प्रोसेस काय ती.
हो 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 चालेल चालेल, चला येऊ का?
हो चालेल, हां या.
Thank you.